चिबूड कापून आणलं आहे. इथं भेटली काकडी, भेटली काकडी आणि चिबूड खायला या.
लोकांची नाही आणली.
कशी लागते सांगा बाहेर.
मस्त आहे. मी यांनी कापली वड्यासारखी,
मग कशी कापायची तुला काय सुरी नाही म्हटल्यावर अशी कापायला लागली.
वडीसारखी अशी लांबडी काप.
इकडे बघ, स्माईल स्माईल, फोटो काढता फोटो. अरे एक नंबर दाखवता. वा, एक नंबर. तर मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आपण जात आहोत जंगलमध्ये. पाहू शकता इकडे आपले शेळे आहेत, तिकडे गावकर आले आहेत गुरं घेऊन त्यांची, आणि त्यांचा पाडासुद्धा आला आहे पोपटराव. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय धमाल पाहायला मिळते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल म्हणजे आपल्याकडे आहे आज खाण्यासाठी, पाहू शकता इकडे पिशवीमधून आणलं आहे चिबूड आणलं आहे कापून आणि काकडी मिळाली आहे. तर वरती खोपटामध्ये जाऊन आपण जस्ट खाणार आहोत सर्व आले की, तर पुढे पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण जात आहोत आरवलीच्या दिशेने. तर वरती आमच्या गावची सीमा आहे, तिकडेच जाणार आहोत. तर सीमेच्या पलीकडे आरवली गाव आहे, त्यामुळे इथे आरवली ते पाहायला मिळत आहे. मागे पाहू शकता पाडा आला आहे, धावत येतोय. फायनली मित्रांनो, आपण सीमेवर आलो आहोत आणि गाई गुरे तिकडे चरण्यासाठी लावलेले आहेत. आणि इकडे आपल्याला पाहू शकता एक पर्पल कलरचं फूल भेटलेलं आहे, पाहू शकता. याला आमच्याकडे कावळ्याचे डोळे असं देखील म्हणतात. अशा प्रकारचे अनेक फुलं इथे रानामध्ये पाहायला मिळतात. त्यातलं एक हे फूल आहे. ही आहे इकडे आपल्याला पायवाट पाहायला मिळते, ती आमच्या गावातील जुवलेवाडी इकडे जाते, वरची जुवलेवाडी. आणि या पायवाटेच्या उजव्या साईडला इथे आहे ड्रायव्हरांच्या म्हशीचा डोह आहे. जेव्हा पाऊस असतो तेव्हा असा डोह भरलेला असतो, तेव्हा इथे आपल्याला पाहायला मिळतातच म्हशी पोहताना. आणि आता पाऊस गेलेला आहे, त्यामुळे इथे डोह देखील सुकलेला पाहायला मिळत आहे, पाहू शकता. इथे आम्ही बसतो, विश्रांती घेतो, तिथे जस्ट आपण जात आहोत. तर चला. अजून देखील चारी बाजूंनी धुक्याने वेढलेले जंगल पाहायला मिळतं. चारी बाजूने धुकं पसरलेलं आहे. अजून सूर्यदेवत्याचं देखील आगमन झालेलं नाही. काही वेळात आता सूर्यदेवता देखील आगमन करतील. आणि अजून आपले गुराखी देखील आले नाही आहेत. तर इथे आपले फेवरेट प्लेस पाहायला मिळत आहे, जंगलातील खोपटं आहे, जे गाई आपल्या गुराख्यांसाठी खास बसण्यासाठी आपण बांधलेलं आहोत. पाहू शकता कशा प्रकारे आहे. बांबूच्या साह्याने बांधलेले इथे पाहायला मिळते. बसण्यासाठी एक नंबर प्लेस आहे. अशा प्रकारे जंगलातील चारी बाजून जंगल आहे, त्यामुळे इथे बसण्यासाठी काही नाही आहे. पाहू शकता ते खास आम्ही इथे बांधलेले आहे बसण्यासाठी. आणि इथे चिबूड देखील पाहायला मिळत आहे. चिबूड आहे आणि काकडी मिळाली आहे. आणि इकडे आहे बॉटल, ते जस्ट आता आपल्याला भरायचे आहे. म्हणजे जे गुराखी लवकर येतात जंगलमध्ये, आता आम्ही आलो आहोत लवकर, म्हणजे आम्ही बाटली वगैरे भरून ठेवतो. इथेच कॉक आहे, त्याला दाखवतो. गावच्या न नळाचा पाईप आलेला आहे, इथे एअर जाते, त्या एअरमधून पाणीसुद्धा येतं. ते पाणी आम्ही पिण्यासाठी वापरतो. पाहू शकता इकडे याचा वापर आम्ही पिण्यासाठी करतो. स्पीडमध्ये पाणी आहे, पाहू शकता. हे दहा वाजेपर्यंत असतं या स्पीड. आम्हाला पिण्यासाठी मस्तपैकी इथे सोय झालेली आहे. तर फायनली मित्रांनो आपल्या दोन बॉटल इथे भरून झालेल्या आहेत आणि आपण जात आहोत पुन्हा एकदा. शेळ्या आहेत तिकडेच आणि इकडे चिबूड वगैरे इथे आपण लावून ठेवतो, नंतर आपल्याला पुन्हा इथे यायचं आहे. तर जस्ट इथे आपण लावून ठेवूया. चिबूड आणि काकडी आहे आणि बॉटल वगैरे वगैरे भरलेले आहेत, त्या इथे ठेवूया आणि आपण जाऊया. शेळ्या तिकडे आहेत, वाट बघतायत आणि अजून गुराखी आले नाही आहेत, तर लवकरच येतील, तर नंतर पाहू. चला. तर अजून एक आपल्याला फुल पाहायला मिळत आहे. याला आमच्या ग्रामीण भाषेमध्ये गौरीचे हात असं म्हणतात, परंतु याचं प्रॉपर नाव काय आहे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. याला कलावंती असं देखील म्हणतात, याचं नाव कलावंती असावं. कॉमेंट करून नक्की सांगा या फुलाला काय म्हणतात. ज्यांची आपण वाट पाहतोय त्यांचं आता आगमन झालेलं आहे. इकडे प्रकाश घडशी उर्फ ड्रायव्हर यांचं आगमन झालेलं आहे नऊ वाजता. तर पाहू शकता एकदम रॉयल एंट्रीमध्ये दोन कुत्रे घेऊन, हातात काठी पिशवी, रॉयल एंट्री. चला पाहूया. आज उशीर का?
ते झाला
का अप्पा नाही आले?
रेशन द्यायला थांबला.
होय काय? तरी म्हणतो अजून आले कसे नाही.
हा, तो बबलू आला होता इथे खालपर्यंत, गेला मग.
हा, पांडू आणि पिंटू
पांडू आणि पिंटू, हा पिंटू, हा पिंटू आणि हा पांडू.
नवीन जोडी. हा पिंटू पाहू शकता, पिंटू, आणि हा पांढरा आहे म्हणून पांडू. <laughs> नवीन जोडी. आणि वाट बघतो देवासारखी. का काकडी आणली वाय, चिबूड आणला वाय, पण सुरी नव्हती.
हा कुठं
तुम्हाला फोन करत होतो, नाही लागला.
घरात ना आणला होता?
हा चिबूड कापून आणला वाय.
हा
इथं भेटली काकडी भेटली.
कुठे?
पाणी पितात कुत्रे. आणि सूर्यदेवतेचं आगमन झालेलं आहे. अशा प्रकारे धुकं एका साईडला बाजूला झालेलं आहे. बापरे, कुत्रा फार धावतोय. पांडू पांडू आणि पिंटे पिंटू. अशा प्रकारे फायनली पुन्हा येऊन पोचलो आहोत खोपटामध्ये. आहेत गुरं आहेत हे सर्व ना? गेले कुठं? पाणी भरून ठेवलं आहे. हा, अजून पाणी आहे, गेले नाही.
चिबूड दिली ना आणखी
ही खा ही ही खाली गेली.
चिबूड आणला घरातून कापून. माहिती आहे इकडे काय भेटणार नाही कापायला.
चिबूड आणलेला मग
हे तर कापडी कापतात.
काकडी
काकडी मस्त भेटले, ओरिजिनल
हो दे.
घ्या चिवडी आली.
ओरिजिनल ओरिजिनल काकडी. यावर्षी पहिलीच काकडी आहे आपण खातो इकडे.
मग मी आणली आमच्या घालून पाच वेळ गेला
चिबूड चिबूड
आमच्या घालून आणला आहे ते काकडी, लोकांची नाही आणली.
काकडी आणि चिबूड खायला या.
हा दुसरा चिबुडा हा काल पहिले म्हणतोय मीठ आमचं फुकट जातोय, मीठ फुकट जात.
कुठे आहे मीठ इथं?
काट काट.
किती मीठ आहे वर. हो
गेल्या पार्टीचं मीठ आहे. आणि अशा प्रकारे सुरी नाही पण काहीतरी जुगाड केलेला आहे.
काय मीठ खाल्लं खाल्लं वा की लय हुशार आहे तुम्ही. तेव्हा मला माहिती होतं पार्टी आहे ती. म्हटलं मरून जाऊ दे आता, ह्याला खाऊ दे. दादा म्हणता खाय, दादा नाही नसतो ना. गेल्या वर्षी आम्हीच होता का दोनदा.
एकदा होईल पाहिजे.
आता राशन देतोय म्हणजे होईल.
एकदा पार्टी करूया झणझणीत.
तू करणार आहे हा.
बकऱ्याचं मटण आणायचं.
बकरा कापूया.
बकऱ्याचं मटण आणायचं एक दीड किलो.
दीड किलो मटण आणायचं, एकदम
हां,
झणझणीत झाली पाहिजे.
सात चार बारा, बाराशे रुपयाचं मटण आणायचं.
हम्म.
चौघात व्हाय. इथे सूर्य हो सूर्य हो ते बारा सांगा ती
हा कोण बाला?
कुत्र्यांना लागतात वाढायला.
कशी लागते सांगा बाहेर?
मस्त आहे एकदम भारी.
टेस्टी.
वरती बी तिखट जरा जरा होतं.
हम्म.
तिकट लागून बाहेर लागली असती.
नाही, यांनी कापली वड्यासारखी
मग कशी कापायची तुला? काय सुरी नाही म्हटल्यावर अशी कापायला लागली.
वडीसारखी अशी लांबडी कापायला हवी ती, खायला मजा येते.
हां हां, लांबडी पाहिजे ही.
हं.
आणि वडे केले काकडीचे वडे.
आणि काल म्हणे Sushant म्हणे एक पण नाही टोपसं नाही मिळलं खायला कधी.
हा, मी कालच बोललो, आज लगेच भेटलं. चिबूड पण भेटला.
भाजीच्याच बघायला हवा.
हम्म हम्म
भाजीची वापरायची.
पांडू
खालपर्यंत गेलो तिथे
गुरा नाही,
हा, तरी पण तिथे नाही दिसली गुरा.
गुरा नेले आम्ही.
हा
ते गुरा माहिती ह्यात बसवूया ढोवात
हा मला समजलं इकडं कुठं गुरा नाही मग गेली गुरा खाली.
आम्ही म्हैस नेली आणि ते ढवळत बसवलेली. आणि पाटणा आले आपल्या साडेबारा झाले.
नेत न हे साडेबारा झाले.
आणि आप्पा कधी आले?
बाजू आपले पाठवत म्हणून तांबडे गाई वाट धरला, त्याच्या बकऱ्या वाटायला लागल्या, म्हणून जाऊ दे आता.
अशा प्रकारे काकडी संपलेली आहे.
हम्म
आता परत भेटेल तेव्हा पाहू. काकडी चिबूड पार्टी झाली आमची.
काकडीची बुड पाड.
चिबूड पार्टी याच्यानंतरची पार्टी झणझणीत होऊ दे. आता आप्पावर गेम आहे. <laughs>
तोच आणेल
आप्पा काहीतरी गेम करतील आता.
अर्ध पाणी अर्धा अर्धा डबा
ड्रायव्हरांचा चुना पाहू शकता, अनबॉक्सिंग झालेला आहे. आतमध्ये पहा,
पाणी
अर्ध पाणी.
<laughs> अर्धा चुना आणि अर्धा पाणी आतमध्ये.
हम्म. तुम्ही बोर्ड दाखव कुठल्या
कुठला चुना आहे?
अंकिता.
स्पेशल अंकिता.
अंकिता.
अंकिता चुना खाते वाटतं.
हम्म.
अर्धाच आहे पण तो.
असंच असतात कायम.
इकडे आप्पाची गाय आहे, इकडे म्हैस आहे, इकडं ड्रायव्हरांच्या म्हशी आहेत. मस्तपैकी चरण्याचा आनंद घेत आहेत रानमाळात. आणि आपल्या शेल्या या साईडला आहेत. ड्रायव्हर गेले आहेत. आणि पार्ले जी आणला आहे, पाहू शकता. पार्ले जी आपल्यासाठी नाही, त्यांच्या कुत्र्यांसाठी आणला आहे. अर्धा घालायचा आहे, घाला. पांडू पांडू आणि पिंटू. म्हैशीच्या गावात. पांडू बिस्किट घ्या, बिस्किट पार्ले जी
हम्म मी आला खरा
मस्त खातात बिस्किट. चाल चाल,
करता खरा.
कार कार कार. संपला संपला पण संपला. पार्लेजी बिस्किट खाऊन मस्त निवांत इथे आराम करत आहेत, पाहू शकता. इकडे आहे पांडू आणि पिंटू, झोप काढत आहेत एकदम निवांत.
कुठे गेले कुठे गेले?
पुढे गेले. ए आमच्या ड्रायव्हरांची म्हैस पाहू शकता कशा प्रकारे आहे, एक कॉमेडीज आहे. इकडे बघ, स्माईल स्माईल, फोटो काढता फोटो. अरे एक नंबर दाखवता. हा एक नंबर. काय हो काय आहे, सत्कार समारंभ झालेला दिसतोय. होऊ शकता. अतरंगी म्हैस आहे, अतरंगी. रेडको आहे इकडे. अशा प्रकारे साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आपण आता घरी निघत आहोत. पाहू शकता सर्व गाई गुरे एकत्र आले आहेत, शेळ्या आल्या आहेत. चला, अप्पाची गाय आली का अप्पांची?
आपण बापांच्या आली हा
<laughs> ड्रायव्हर तिकडेच आहेत, ड्रायव्हर उशिरा येतात कारण ते लेट आणतात म्हणून लेट येतात.
आलो म्हैशीला मारतो
चल, पाडा येतो बकऱ्याला मारतो.
यायला खाल्ला नाही मी असं वरबडी घालली गायची शिंगात लागतात ती.
हम्म
यायला शिंगा वरबडला बघ काय नाही काय मारते काय शिंगा गावात काढला
ती गाय मारते वाटते त्याला. हा चल,
मारू तुझ्या आयला माहिती काय.
दोन्ही गाय मारतात त्याला.
हा मा वरबडला नाही.
चलो गाईज, फलटण. फायनली आपण आलो आहोत आपल्या गावामध्ये रिटर्न. सीमेवर मस्तपैकी चरलो आणि पुन्हा आपल्या गावात आलो आहोत. पाहू शकता आमच्या गावचं नाव आंबव पोंक्षे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. चला.